बदलापूरच्या योगी श्री अरविंद गुरुकुल शाळेच्या विद्यार्थ्यांनी यंदा रक्षाबंधनाचा सण अतिशय अनोख्या पद्धतीनं साजरा केलाय. शाळेच्या इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी रिक्षाचालक, अग्निशमन जवान, पोलीस, पालिका कर्मचारी यासोबतच वृद्धाश्रमातील आजी आजोबा यांना राख्या बांधल्या, तर झाडांनाही राख्या बांधत निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी शाळेबाहेरच्या रिक्षाचालकांना राखी बांधली. इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी अग्निशमन दलाच्या जवानांना राखी बांधली. यावेळी अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना अग्निशमन दलाच्या कामाची माहिती दिली. इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शाळेपासून पनवेल हायवेपर्यंतच्या झाडांना राख्या बांधल्या. इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी badlapur ग्रामीण पोलीस ठाण्यात पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राख्या बांधल्या. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना आपल्या कामाची माहिती दिली. तसंच पोलिसांबद्दलची भीती मनातून काढून टाकत पोलीस हे आपले रक्षक आणि मित्र आहेत अशी रुजवणूक विद्यार्थ्यांमध्ये करण्यात आली. इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी शिरगावच्या नवदुर्गाश्रम वृद्धाश्रमातील आजी आजोबांना राखी बांधत त्यांच्याशी गप्पा मारत रक्षाबंधनाचा सण साजरा केला. तर इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी badlapur नगरपालिकेतील अधिकारी, कर्मचारी यांना राखी बांधून कृतज्ञता व्यक्त केली आहे. यावेळी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचं कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्यात.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.